Chhagan कमळ बघ, फडणवीसांचं सूचक विधान. भुजबळांनी मात्र बाळगलं मौन. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांना मंत्रिपद नाकारल्यानं ते सध्या प्रचंड नाराज आहेत. त्यांची नाराजी भाजपमध्ये प्रवेश करूनच थांबणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. अजित पवारांनी मंत्रिपद न दिल्यानं भुजबळ यांनी फडणवीसांची भेटही घेतली होती. याच पार्श्वभूमीवर सकाळ सन्मान पुरस्कार सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत चर्चेचा विषय ठरली आहे. कारण ठरलं मुलाखतीदरम्यान फडणवीसांच्या हातात बालभारती इयत्ता पहिलीचं पुस्तक देण्यात आल्यानंतर त्यांनी केलेलं सूचक विधान.
मला हे पुस्तक हातामध्ये घेऊन खूप चांगलं वाटलं आणि पहिलीचं पुस्तक आहे, त्यामुळे पाहून घेतो काय होतं. पहिलीत शिकलो होतो आपण, तेच होतं का, म्हणजे कमळ छगन कमळ बग वगैरे आहे का बघून घेतो. तेच आहे.
खूप जुनी योजना होती.
हा, किती जुनी योजना होती बघा.
मुख्यमंत्र्यांच्या या विधानाच्या पार्श्वभूमीवर भुजबळांनी मात्र सूचकपणे मौन बाळगलंय.
गंमत आहे, दुसरं काही नाही. बघा, आज काही बोलणार नाही आहे मी. आज माझं मौन व्रत आहे. चला, चल, आज मौन व्रत आहे. आज मी ठरवलं टीव्हीशी आज बोलायचंच नाही, कुठल्याही मीडियाशी बोलायचं नाही, यांच्याबरोबर बरोबर बोलायचं नाही, फक्त ड्रायव्हर बरोबर बोलायचं, बाकी काही नाही. चला.
भुजबळांच्या या सूचक मौनातून खरं तर त्यांनी फडणवीसांच्या विधानावर प्रतिक्रिया देणं टाळलंय. त्यामुळे ते देखील फडणवीसांच्या विधानाशी सहमत आहेत का? ओबीसींचं पाठबळ असलेले भुजबळ भाजपमध्ये कधी जाणार आणि याबाबत अजित पवारांची भूमिका काय असणार आणि खरोखरच छगन भुजबळ कमळ बघणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.
बुलेटिनमध्ये आणखी काही महत्त्वाच्या बातम्यांचा सविस्तर आढावा घ्यायचा आहे, मात्र त्याआधी पाहूयात हेडलाईन्स. एकनाथ शिंदे आणि फडणवीसांमध्ये कुरघोडी, मुख्यमंत्र्यांच्या वॉर रूमच्या धर्तीवर कोऑर्डिनेशन रूमची स्थापना. दोषी नाही तर कारवाई नाही, देवगिरीवरच्या बैठकीनंतर अजित पवारांकडून धनंजय मुंडेंना पुन्हा अभय. बीडमध्ये वाल्मिक कराडची बी टीम ॲक्टिव्ह, पोलिसांचं दुर्लक्ष, धनंजय देशमुखांचा गंभीर आरोप.
आगामी निवडणुकांसाठी अजित पवार गटाची रणनीती, कोर ग्रुपची केली स्थापना. कोर ग्रुपमध्ये छगन भुजबळ आणि धनंजय मुंडेंनाही स्थान. राज्यामध्ये मोफत योजनांना कात्री, टप्प्याटप्प्याने योजना बंद करण्याचा विचार, मात्र लाडक्या बहिणीला अभय. 1 लाख कोटी रुपयांच्या बचतीचं सरकारचं ध्येय. आरबीआयचे मुंबईतल्या न्यू इंडिया कॉर्पोरेटिव्ह बँकेवर निर्बंध, 6 महिन्यांसाठी पैसे काढता येणार नाही, बँकेबाहेर ठेवीदारांच्या रांगा. ममता कुलकर्णी पुन्हा बनली महामंडलेश्वर. गुरु डॉक्टर लक्ष्मी त्रिपाठींवर झालेल्या आरोपांमुळे दुःखी असल्यानं राजीनामा दिल्याचं स्पष्टीकरण. राज्यात उन्हाचा कहर, तापमान 37 अंशांच्या घरात, उष्णतेची लाट येण्याची शक्यता. मुंबईकरांचा खिसा लवकरच खाली होणार. रिक्षा टॅक्सीनंतर आता बेस्टचे दर सुद्धा वाढण्याची शक्यता. मावळच्या देहू रोडमध्ये तरुणाचा पार्किंगच्या वादातून अंधाधुंद गोळीबार, एकाचा मृत्यू तर दोघे जखमी. पुण्यातील वेल्हा खरीव भागामध्ये पोलीस पाटलांकडून मारहाण, एक जण जखमी. न्यायासाठी पीडित व्यक्तीनं मागितली गृहमंत्र्यांकडे दाद. इंडियाज गॉट लेटंट वाद प्रकरणी युट्यूबर रणवीर अलाहाबादिया आणि समय रैनाला दुसरं समन्स. रोडीज फेम रघुरामचाही नोंदवला जबाब. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरनं 4.25 कोटी रुपयांचं सोनं जप्त, कस्टम विभागाची कारवाई. आता स्पॅम कॉल्स आणि मेसेजपासून सुटका, ट्राय दूरसंचार कंपन्यांवर 10 लाखांपर्यंत दंड आकारणार. पीएफसाठीचा नॉमिनी विवाहानंतरही वैधच, एका प्रकरणामध्ये मुंबई हायकोर्टाचा निर्वाळा. व्हाईट हाऊसमध्ये डोनाल्ड ट्रम्प आणि पंतप्रधान मोदींमध्ये चर्चा, भेटीनंतर पत्रकारांशी संवाद. मोदी महान नेते, ते उत्तम काम करतायत, ट्रम्प यांच्याकडनं गौरवोद्गार.
बातमी आहे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या धक्कादायक विधानासंदर्भातली. कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांबाबत बोलताना उपकाराची भाषा केलेली आहे. भिकारी सुद्धा 1 रुपयाची भीक घेत नाही, आम्ही तर 1 रुपयामध्ये पीक विमा देतोय, असं वादग्रस्त विधान कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेलं आहे.
तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही हो, आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले आणि त्यातून असं वाटतं की आता हे पीक विमा योजना खूपच चांगली आहे की काय, पण याच्यात सुधारणा करणं आवश्यक आहे. त्यामुळे सुधारणा काय काय करायच्या, कशा करायच्या ते मुख्यमंत्री महोदयांशी बोलल्यानंतर, उपमुख्यमंत्री महोदय बोलल्यानंतर ठरवेल.
आता बातमी आहे मविआ संदर्भातली. महाविकास आघाडीमध्ये विरोधी पक्षनेतेपदावरनं वाद सुरू झालेला आहे. ठाकरे गट विधानसभेतच विरोधी पक्षनेतेपद घेणार असेल तर काँग्रेस विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदावर दावा सांगणार असल्याची माहिती आहे. विधान परिषदेमध्ये सध्या काँग्रेसचं संख्याबळ जास्त आहे. विरोधी पक्षनेतेपद ठाकरे गटाचे कडे आहे. Ambadas Danve हे विरोधी पक्षनेते आहेत विधान परिषदेचे आणि त्यांची टर्म आता ऑगस्ट महिन्यामध्ये संपणार आहे. त्याआधीच काँग्रेस विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद पदरात पाडण्याच्या प्रयत्नात असल्याचं बोललं जात आहे.
परिषदेचं म्हणजे विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद घेणार असाल तर काँग्रेसची भूमिका अशी आहे की विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद त्यांना हवं आहे.
पक्ष योग्य निर्णय घेईल. मला वाटतं कोणत्या पदासाठी कोणी काही तयार झाले नाही, कोणी असेल, माझ्यासहित कोणी असेल, ह्या पदाला काही चिकटून बसण्याचं असं काही कुठं ठरलेलं नाही आहे. सगळे पक्ष मिळून जो निर्णय घेईल तो सगळ्यांना मान्य असतो.
आता पाहूयात महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. पीएफसाठी नॉमिनी विवाहानंतरही वैधच राहणार आहे. लग्नापूर्वी पीएफ वारसदार म्हणून आईचं नाव लावलं असेल तर लग्नानंतर आपोआप अवैध ठरत नाही. संबंधित कर्मचाऱ्याचे वारसदार बदलण्यासाठी तसा लेखी अर्ज सादर करून नवीन वारसदार नेमणं आवश्यक आहे, असा निर्वाळा एका प्रकरणामध्ये मुंबई हायकोर्टानं दिलेला आहे. म्हाडाच्या वतीनं अंबरनाथमध्ये 2 गृहप्रकल्प उभारण्यात येणार आहे. म्हाडा अंबरनाथ पश्चिमेतील कोहेज, खुंटवली आणि शिवगंगा नगर इथं गृहनिर्माण प्रकल्प विकसित करण्याची योजना आखलेली. यामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि मध्यम उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत.
राज्याच्या अर्थ विभागाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला, जवळपास 1 लाख कोटींच्या बचतीचं ध्येय अर्थ विभागानं डोळ्यासमोर ठेवलेले. त्यासाठी सध्या सुरू असलेल्या मोफत योजनांचा आढावा घेऊन टप्प्याटप्प्यानं बंद करण्याचं लक्ष थेट अर्थमंत्री अजित पवारांकडून ठेवण्यात आल्याची माहिती मिळतेय. मुंबईमध्ये सर्वसामान्यांच्या घराचं स्वप्न साकार होणार आहे, कारण PM आवास 2.0 योजनेला सुरुवात झालेली आहे. सर्वसामान्य नागरिकांना परवडणाऱ्या घरांचं स्वप्न साकार करण्याच्या उद्देशाने राज्य सरकारने प्रधानमंत्री आवास योजना 2ची अंमलबजावणी करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. मुंबईकरांचा बेस्ट प्रवास महागण्याची शक्यता आहे. बेस्टचं तिकीट दर दुप्पट करण्याचा प्रस्ताव असून त्यामुळे बसचं भाडं 5 वरून 10 रुपये तर वातानुकूलित बसचं तिकीट 6 वरून 12 रुपये होण्याची शक्यता आहे. बेस्टचा वाढता तोटा आणि कर्मचाऱ्यांची देणी देण्यासाठी भाडेवाढीचा पर्याय स्वीकारला जाऊ शकतो. एसटी भाडेवाढीनंतर उत्पन्नामध्ये 13% वाढ झालेली आहे. 25 जानेवारीपासून एसटीच्या तिकीट दरामध्ये 14.95% वाढ लागू करण्यात आली होती. 13% भाडेवाढ झाल्यानंतर प्रवाशांच्या संख्येतही वाढ झालेली आहे. पुण्यातील 672 पुलांचं सर्वेक्षण होणार आहे. नदी नाल्यांना पूर आल्याने पूल वाहून जाण्याच्या दुर्घटना घडत आहेत. पावसाळ्यातील अशा घटनांना आळा घालण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने महापालिकेस पावसाळ्यापूर्वी सर्व पुलांची सुरक्षा तपासणी करण्याच्या सूचना केलेल्या आहेत. पनवेलमध्ये 50,000 रुपयांच्या 2 बैलांची चोरी झालेली आहे. या प्रकरणी सीसीटीव्ही तपासला असता बैलाजवळच्या एका अनोळखी इसम वावरताना दिसलेला आहे. त्यानेच बैल चोरून नेल्याची खात्री झाल्याने पोलिसात आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच पोलीस या संदर्भात अधिक तपास करतायत. पुण्याच्या वेल्हा खरीप गावामध्ये पोलीस पाटलाची दादागिरी पाहायला मिळालेली आहे. पोलीस पाटील गणेश शिंदेनं एका व्यक्तीवर प्राणघातक हल्ला केला. हल्ला करताना तो सीसीटीव्हीत कैद झालेला आहे. या प्रकरणी आता राजगड पोलीस स्टेशनमध्ये गणेश शिंदे आणि तानाजी शिंदे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्र सायबर पोलिसांनी समय रैनाला दुसऱ्यांदा समन्स बजावलेला आहे. समय रैनाला पोलिसांनी 17 फेब्रुवारीला उपस्थित राहण्यास सांगितलं असून रोडीज फेम रघुरामचाही पोलिसांनी जबाब नोंदवलेला आहे. इंडियाज गॉट लेटंट या शोमध्ये प्रसिद्ध युट्यूबर रणवीर अलाहाबादियाने पालकांवर एक आक्षेपार्ह विधान केलं होतं. सांगलीत मारुती चौकामध्ये एका दुचाकी चालकाकडून पोलिसांनी 16,000 रुपयांचे 8 ई सिगारेट पॅकेट जप्त केलेले आहेत. सदरचे ई सिगारेट हे बेकायदेशीर विक्री केले जात होते, त्यामुळे स्थानिक अन्वेषण विभागाकडून ही कारवाई करण्यात आलेली आहे.
पुण्यात लोहियानगर पार्किंगमध्ये असणाऱ्या गाड्यांना आग लागलेली, यामध्ये 11 दुचाकी जाऊन खाक झाल्या. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. अभिनेत्री ममता कुलकर्णी पुन्हा महामंडलेश्वर बनलेली आहे. ममताने एक व्हिडिओद्वारे ही माहिती दिली असून गुरुने पुन्हा एकदा महामंडलेश्वर पद बहाल केल्याचं व्हिडिओमध्ये तिने सांगितले. याआधी गुरु डॉक्टर लक्ष्मी त्रिपाठींवर झालेल्या आरोपांमुळे दुःखी असल्यानं राजीनामा दिल्याचं स्पष्टीकरण ममताने दिलं होतं. नांदेड जिल्ह्यामध्ये भोकरमधील पोमनाळा गावामध्ये पाणी टंचाईच्या संकटाने डोकं वर काढलेले. गावापासून काही अंतरावर असलेल्या विहिरीवरून पाणी भरण्यासाठी ग्रामस्थ गर्दी करतायत. महिलांना जीव धोक्यात घालून पाणी भरावं लागतंय. तसंच विहिरीच्या दूषित पाण्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. नागपुरात आता कॅन्सर संशोधनासाठी केंद्र स्थापन होणार आहे. सायक्लोट्रॉन केंद्र तयार करण्याचे निर्देश खुद्द मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. कॅन्सर रुग्णांवर उपचार आणि संशोधनासाठी हे केंद्र महत्त्वपूर्ण ठरणार आहे. 65 प्रवासी असलेल्या बसव कल्याणहून तुळजापूरकडे जाणाऱ्या बसने अचानक पेट घेतलेला आहे. बस स्टॉपवर बस थांबलेली असताना इंजिनने अचानक पेट घेतला आणि चालकाच्या लक्षात येताच चालक आणि वाहकाने प्रवाशांना सुखरूप बाहेर काढलेले. त्यामुळे आता मोठा अनर्थ टळला असून अग्निशामक दलाला पाचारण करून तातडीने आग आटोक्यात आणलेली आहे. तुळजापूरकडे जाणाऱ्या बसने पेट घेतल्या दरम्यान चालकाच्या सतर्कतेमुळे बसच्या आत असलेले 65 प्रवाशांचे प्राण वाचलेले आहेत. आता राज्यातल्या 36 जिल्ह्यांमधल्या महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा. रायगड जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागामध्ये कोट्यावधींचा अपहार झालेला आहे. एका कर्मचाऱ्याने कोट्यावधी रुपयांची रक्कम हडप केली असून हा आकडा 4 ते 5 कोटींपर्यंत असण्याची शक्यता आहे. या प्रकरणी 5 सदस्यांची समिती गठीत करण्यात आली असून या संपूर्ण प्रकाराची चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. यवतमाळ पोलीस अधीक्षकानेच फेक अकाउंट आढळून आलेला आहे. प्रसंगी पोलीस अधीक्षकांनी थेट सायबर सेलकडे तक्रार केली असून बनावट खातं उघडणाऱ्यावर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. कारवाईसाठी सायबर सेलने सुद्धा तातडीने पावलं उचललेली आहेत.
कोल्हापूरहून मुंबईकडे निघालेल्या महालक्ष्मी एक्सप्रेसच्या एसी डब्याला आग लागली होती. काल रात्री कोल्हापूर ते रुकडी दरम्यान आग लागली, त्यामुळे एकच खळबळ उडाली. आगीवर वेळीच नियंत्रण मिळवल्यानं मोठी दुर्घटना टळलेली आहे. त्यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. सांगलीत मारुती चौकामध्ये एका दुचाकी चालकाकडून पोलिसांनी 16,000 रुपयांचे 8 ई सिगारेट पॅकेट जप्त केलेले आहेत. सदरचे ई सिगारेट हे बेकायदेशीर विक्री केले जात होते, त्यामुळे स्थानिक अन्वेषण विभागाकडून ही कारवाई करण्यात आली आहे. अहिल्यानगरमध्ये अनेक संत्र्यांच्या बागांवर रोगराई पसरलेली आहे. काही फळझाडं सडून गेली आहेत, तर अर्ध्यापेक्षा जास्त संत्र्यांच्या शेतात सडून गेलेलं असून संत्रीचे दर आता कोसळलेले आहेत. शेतकऱ्यांचं उत्पन्न खर्चही निघत नाहीये, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. अहिल्यानगरमध्ये नेवासेत ग्रामदैवत मोहिनीराज महाराजांच्या यात्रोत्सवानिमित्ताने भव्य महाआरती सोहळा संपन्न झाला. प्रवरा नदीच्या तीरी हा सोहळा संपन्न झाला. संत महंतांसह हजारो भाविकांनी या सोहळ्याला हजेरी लावली. आरतीच्या निमित्ताने भाविकांनी महाकुंभ पर्वाचा क्षण अनुभवलेला आहे. बंजारा समाजाची काशी समजली जाणाऱ्या पोहरादेवीमध्ये सेवालाल महाराज जन्मोत्सव साजरा होतोय. देशभरातून पालख्या पोहरादेवीत दाखल झाल्यात. देशभरातून बंजारा बांधव पारंपरिक पालख्या घेऊन आलेले आहेत. आता बातमी आहे राजकीय वर्तुळातून. 2.5 वर्षामध्ये दुसऱ्यांदा ठाकरेंची सेना फुटण्याच्या चर्चा रंगल्या आहेत. मात्र ही चर्चा नक्की का सुरू झाली आहे? शिंदे गटाकडनं ठाकरेंच्या खासदारांना गळाला लावण्याचा प्रयत्न सुरू आहे का? आणि आदित्य ठाकरे नेमके दिल्लीमध्ये कशाला गेले होते? पाहुयात यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
ठाकरेंच्या खासदारांवर शिंदेंचा डोळा, डिनर डिप्लोमसी की पुन्हा एक भूकंप? ठाकरेंची सेना पुन्हा फुटणार? राजन साळवींनी ठाकरेंना धक्का दिल्यानंतर शिंदे गटाकडून महापालिका निवडणुकीपूर्वी ठाकरेंची सेना खिळखिळी करण्यासाठी एक धक्का और दोचा नारा बुलंद केला जातोय. तर डिनर डिप्लोमसीच्या माध्यमातून शिंदे गटानं ऑपरेशन टायगर राबवायला सुरुवात केली. या पार्श्वभूमीवर उदय सामंतांनी चेंडू आता थेट ठाकरे खासदारांच्या कोर्टात ढकललाय. तर वेळीच सावध झालेल्या आदित्य ठाकरेंनी थेट दिल्लीत धाव घेतली.
काही प्रकाशात आलेले आहेत, काही अजून प्रकाशात आलेले नाहीत. मला असं वाटतं की त्यांनी जो काही निर्णय घ्यायचा आहे UBTच्या खासदारांनी, तर त्यांनी लोकशाहीतला एक भाग म्हणून निर्णय घ्यायचा आहे.
महाराष्ट्रामध्ये सरकार आत्ता बहुमताचं निवडणूक आयोगाचं बसलेलं आहे, त्याच्यात भाजप एक घटक पक्ष आहे, मग मिंदे गट आहे आणि एक फुटलेली राष्ट्रवादी आहे. ह्या तिन्ही पक्षांनी फोडाफोडीच्या पुढे जाऊन, ठीक आहे, तुम्ही जेवढा आमचा पक्ष फोडायचा ना फोडा, ज्यांना घ्यायचे भ्रष्ट असतील घ्या, ज्यांच्यावर डाग असतील आम्ही बोलत नाही डाग अच्छे आहेत, भाजप बोलतं डाग अच्छे, पण घ्यायचं असेल घ्या. हे सगळं झाल्यानंतर जनतेचे प्रश्न जे आहेत आणि तुमच्या जाहीरनाम्यात जे प्रश्न होते किंवा मांडलेले विषय होते त्याच्यावर कधी काम करायला लागणार आहे? म्हणजे ह्यांचं स्वार्थीपणा आणि हावरटपणा थांबत नाहीये.
2.5 वर्षांपूर्वी शिंदेंनी ठाकरेंना जोरदार धक्का दिला होता. त्यानंतर आता पुन्हा राज्यात ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू झाली असतानाच दिल्लीत पवारांनी शिंदेंचा केलेला सत्कार ठाकरेंच्या जिव्हारी लागलाय. या कार्यक्रमाला ठाकरे गटाच्या एका खासदारानं हजेरी लावली होती. एवढंच नाही तर शिंदे गटाच्या डिनर डिप्लोमसीलाही ठाकरेंचे खासदार उपस्थित राहिले होते. पवारांच्या हस्ते झालेल्या शिंदेंच्या सत्काराला खासदार संजय दीना पाटील उपस्थित होते. मंत्री प्रतापराव जाधवांच्या घरी भाऊसाहेब वाकचौरे, नागेश पाटील आष्टीकर आणि संजय जाधव हे ठाकरे गटाचे तिन्ही खासदार स्नेहभोजनाला उपस्थित होते. नागेश पाटील आष्टीकरांच्या घरी श्रीरंग बारणे आणि नरेश म्हस्के स्नेहभोजनाला हजर होते. राज्यात पुन्हा राजकीय भूकंपाचे संकेत मिळताच दिल्लीत ठाकरे गटाच्या खासदारांनी निष्ठेची वज्रमूठ दाखवली होती. त्यावेळी संजय दीना पाटलांनी दांडी मारली होती, तर ठाकरेंनीही सच्चा शिवसैनिक फुटणार नसल्याचा दावा केला होता. मात्र त्यानंतर दिल्लीत घडणाऱ्या घडामोडी पाहता ठाकरेंचे खासदार शिवबंधन तोडून शिंदे गटात सहभागी होणार की आदित्य ठाकरेंच्या शिष्टाईला यश मिळून पक्षनिष्ठा जपणार, यावर ठाकरे गटाचं भवितव्य अवलंबून असणार आहे. Bureau report, Saam TV news.